Audio Jungle. Audio Jungle.
आज अ, बाभळगाव येथे माननीय माजी मंत्री अमित देशमुख यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर काळगे साहेबांचा दणदणीत असा विजय झालेला आहे. याबद्दल उदगीर विधानसभा मतदारसंघातील तमाम मतदारांचे, सर्वसामान्य माझ्या कार्यकर्त्यांचे, धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचा विजय झाल्याबद्दल तमाम उदगीर विधानसभा मतदारसंघातील मतदारांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण केलेल्या सहकार्याबद्दल आपल्या कायम आम्ही सदैव सोबत राहू असा शब्द देतो. आपल्या या मतदानरूपी आशीर्वादाच्या रूपामध्ये डॉक्टर काळगे साहेब नक्कीच देशभरामध्ये लातूरचं नाव मोठं करतील, यासह तमाम जनतेचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.